हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, उशीरच झाला व्हिडिओ टाकाय. काल पण एकच व्हिडिओ टाकला. चाललं होतं माझं काम जरा. लय उशा खराब झाल्या होत्या, उशा शिवल्या म्या आज.
मम्मी, माझी उशी राहिली.
शिवण्याची उशी राहिली भाऊ बहिणींना शिवायची आहे का? उशा शिवल्या आणि कवर करायच्या. ती काय गावन आता ही जुनं रद्दीला गेलेलं गावन, त्याचं आता कवर करती उशांना घालायला. लय खराब करते ते पुरी उशा कुठं बी. हे काय आता चांगल्या चकाचक मध्ये केले ते, चकाचक मध्ये एवढ्या उशा केल्या हो का, शिवून घेतल्या ते आता मी. म्हणजे त्याचं कवर काढून धुवून शिवल्या ते परत. डबल कुटाण झाला. कवर असतं तर नसतं मग खोलाव्या लागल्या. काय कवर जरी असलं तरी घालत नाही तर परत धुतलं ना की परत घालतच नाही तर तसंच पडते ते. तर बघा भाऊ बहिणीनं, जेवण ही केलं मस्तपैकी, उशा शिवल्या आणि हो का इथं गावन आहे तर ह्याचं कवर शिवायच्या. तर आता तोंडाला चव नव्हती तेव्हा ती आणलं होतं. ह्या काही काय म्हणत्या त्याला, वाट्या. त्या वाट्या घाट्या, तर त्या वाट्या घाट्या सुद्धा खाऊ वाटाना, चवच नाही झाली तोंडाला. काय करायचं?
मीच निम्या बसवल्या.
अपूर्वानेच बसवल्यात निम्या अर्ध्या.
नको. आणि म्हणलं एक वाजल्या तरी कशी दिसत नाही.
आलं MSCIT आलं, MSCIT आलं, MSCIT. दमून उन्हा तानाचं MSCITचं तास लावलं आहे ना.
चला.
शिवन्या, ए अपूर्वा, त्या औषधाच्या बाटल्या माझ्या घरात नेऊन ठेव. आताच नाही मी कवर शिवणार, जम्पर शिवायचे.
नाही मम्मी.
हा.
गोळ्या.
खाल्ले की, शिवण्याने दिल्या होत्या मला. काय माझं जरा ही कंबारटन पाटच लय दुखती आणि ते मिशनीवर नाही बसली भाऊ बहिणीनं मी अजून. शिलाई मशनीवर बसले नाही. गोदाड्या टाकल्या धुवून, गोदाड्या गादाड्या लय होतं काम. उशा केल्या नीटनाटक्या, आता कवर शिवायच्या ते उशांचं. हो का? तशा केल्या बघा उशा आहे का?
घरीच बनवत असते मी उश्या गोदाड्या. पहिला आता शिलाई मशनीपासून तर तरी कमी आलंय, नाही तर पहिला लय नाद होता मला गोदाड्या. ही असलं उन्हाळ्याच्या दिवसात काम धंदा नसले ना, तेव्हा मी रानात कामाला जायची भाऊ बहिणींनी. काम धंदा नसली की मग गोदाड्या शिवत बसायची पहिलं. तेव्हा बारकाले लेकरं होते लहान लहान, काय काय म्हणतात, पिऊ, परत अपूर्वा, शिवन्या नव्हती तवा. शिवन्या झाल्यापासून, काय शिवन्या पोटात होती तेव्हापासूनच मी असं आपलं घरी बसून काय नाही काय, मग आता एकटं राहायची पहिल्यापासून, एकटं राहायलाच मी मला म्हणजे जास्त आहे ना, माणसात मी राहिलीच नाही. एकटं एकटं राहण्यातच मला जास्त म्हणजे पहिल्यापासून पावलागणी ठेस घेतल्यामुळे मी एकटं राहण्यातच जास्त विश्वास ठेवत होती. माणसात राहायला नकोच वाटायचं मला. त्याच्यामुळं एकटं राहून मी भरपूर अशा कला शिकली भावा बहिणींनो. एकटं राहून राहून कुठं म्हणजे काय बी उश्या शिवत बसायचं, गोदाड्या शिवत बसायचं, असं काय बी करत बसायचं. पण एकटं राहण्यातच मला पहिल्यापासून <clears throat> लोकांमुळे इंटरेस्ट झाला एकटं राहण्यात, कारण की माझा विश्वास उडाला गेला. एकटा जीव आणि सदाशिव म्हणजे असं म्हणून. त्याच्यात बारकाले लेकरं होते, आपल्या लेकरांबरोबर आपलं दिवसभर कोणाच्या इथं जायचं नाही, कोणाच्या इथं बसायचं नाही, उठायचं नाही. ती पहिल्यापासून मला तसली सवय नाही. घरात एकटी आपल्या जुन्या बंगला होता ना, जुन्या बंगल्यात आपलं एकटी दिवसभर काय नाही काय, काय नाही काय करत राहायची. त्याच्या आधी तर ती जर परिस्थिती तुम्हाला दावली असती तर तुम्ही म्हणला असता पूनमताई काय. आता जी भाऊ बहीण माझी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांनी बघितला आपला जुन्या बंगल्यापासूनचा प्रवास, पण त्याच्यापेक्षा बेकार प्रवास होता आपला पहिला. तेव्हा काही सोशल मीडिया परत मोबाईल ही असलं नव्हतं. मोबाईल फोनला नव्हता तर असला कुठून यायचा. ही उगा आता हप्त्यावर काढलाय भावा बहिणीनं, हप्त्यावर घेतला फोन, व्हिडिओ फिडिओ काढते, तुमच्याशी संपर्क म्हणजे तुमच्याशी माझं म्हणजे ही झालं, एक आपुलकीचं नातं जुळलं आणि एक आधार वाटायला लागला मला सोशल मीडियावर आल्यापासून. पण काय लोक आहेत ना देते ती त्रास, सारखी मला स्वार्थी स्वार्थी म्हणतात. त्यांना त्याच्या मागचं कारण कसं असतं, कुठल्या बी गोष्टीचं ज्या वेळेस आपल्याला काय माहिती आपण करून घ्यावं तेव्हाच एखाद्यावर बोट उचलावं. स्वार्थी ह्या शब्दाचा माणसाला अर्थ पण कळाला पाहिजे. स्वार्थी म्हणजे काय? आता स्वार्थी म्हणजे त्या लोकांचं म्हणणं हाय की मी लय स्वार्थी आहे. तर भाऊ बहिणीनं, मला जर तुम्हाला जर सांगायचं झालं ना, तर मी सांगते, तुम्हाला बोलती की मी अजूनपर्यंत तर कुणाकडून आपला स्वार्थ बघितलेला नाही. अजूनपर्यंत माझे आहे ना, जसं मला कळतंय ना, मला जसं माझं स्वतःला मी सावरलं, जसं मला कळतंय तसं मी स्वतःचा स्वार्थ ही दुसऱ्याकडून कधीच बघितलेला नाही, की पुढच्या माणसापासून आपला स्वार्थ कधीच बघितलेला नाही. आपल्या कष्टावर यश ठेवून, म्हणजे आपल्या कष्टावर विश्वास ठेवून प्रयत्न केलाय मी. आणि अनुभवातून प्रत्येक गोष्टी शिकल्यामुळं धडा शिकलेली आहे मी प्रत्येक गोष्टीतून. प्रत्येक येणाऱ्या संकटातून धडं भरपूर शिकलेली आहे मी. आणि त्याच्यामुळं कसं आहे, मला मजबूर झाली मी स्वतःचा विचार करायला. त्याच्यामुळं मी कसं आहे, पावलागणे ठेसा घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे जी मला लोक स्वार्थ स्वार्थी म्हणतात ना, त्यांच्यासाठी मी एवढंच बोलीन की कुठली बी गोष्ट जर घडवायची म्हणलं ना, तर त्याच्या मागं एक कारण असतं, तर ती जाणून घ्यावं आधी माणसाने. आणि मग कुठल्या बी गोष्टीचं आहे ना, म्हणजे कुठली बी गोष्ट कुणावर बोट उचलायचं म्हणलं ना, तरी आपण विचारपूर्वकच उचलावं असं मला वाटतंय. आणि तुम्ही बघितलंय, मी जशी मीडियावर आहे तेव्हापासून मी जास्त तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, कुणाच्यात तुम्हाला दिसते का मी? हा, मी असते का कुणाच्यात? तुम्हाला व्हिडिओ माझं येत्यात, व्हिडिओ कुणाचं येत्यात तर आपल्या फॅमिलीचंच येत्यात. इतरिक्त असं कोण आहे का की मी त्या माणसाबरोबर आवर्जून आणि एक आनंदीमय व्हिडिओ बनवल्यात कोणाबरोबर म्हणून? नाही. कारण की लोकांनी मला पावलागणिक ठेस दिलेला, म्हणजे धक्का दिलेला आहे, पावलागणिक धक्का दिलेला आहे. आणि तो धक्का घेऊन मी सावरून स्वतः उठलेली आहे. त्याच्यामुळं मला प्रत्येक गोष्टीतून एक अनुभव आणि शीख मिळालेली आहे. त्याच्यामुळं हो का, लेकरांबरोबर एक आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करते. तर मला एवढंच सांगायचं आहे त्या लोकांना, ज्या लोकांना काय माहिती नाही आणि आपली सतत बोटं उचलत राहते ती, त्या लोकांना एवढंच सांगूशी वाटतंय मला की आपल्याला अधिकार नाही कोणाच्या जीवनावर बोलण्याचा. ज्याचं त्याचं जीवन आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जगू द्या. ज्या ज्या त्याच्या वेदना ज्याला त्याला माहिती असत्यात. तुमच्या वेदना तुम्हाला माहिती, माझ्या वेदना मला माहिती. जगाला सांगून काय उपयोग आहे का? आणि जरी सांगितलं तरी लोक नावं ठेवतात. त्याच्यामुळं आपल्या वेदना आपल्या देवाला, भोलेनाथाला म्हणजे सांगायच्या आणि त्यातून मार्ग, जरी काही अडचण वाटली तरी देवाला त्यातून मार्ग मागायचा.
असं मला वाटतं भाऊ बहिणीनं. चला, जास्त नाही बोलू वाटत नाही मला अलीकडं अलीकडं कोणाला जास्त. तरी आता तरी सोशल मीडियाच्या माध्यमापासून तरी तुम्हाला सांगते, तुमच्याशी बोलते मी. नाही तर मला इंटरेस्ट नव्हता कोणासंग बोलण्यात, मी जास्त कोणाला बोलत नव्हते. सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी मी तुमच्याशी संपर्क ठेवला, बोलते तुमच्या संग. नाही तर मला दिवसभर मौन व्रत घेतल्यावाने मी दिवसभर चुप्पी, आपली गाणी लावायची डोक्यातलं टेन्शन बाहेर काढण्यासाठी आणि दिवसभर कपडे शिवत बसायचं, ही माझं काम. आणि घरातली काम, आता घरातली काम आता पुरी हाताखाली आल्यापासून करतात माझी, नाही तर ह्याच्या आधी काय कोण होतं का कराय भाऊ बहिणीनं? आपलं आपल्यालाच करावं लागत होतं ना. आता लोक मला म्हणतात काय काय काम करत नाही, काम करत नाही. काम जर करत नसती तर आज इथपर्यंत आली असती का भाऊ बहिणीनं? तुम्ही सांगा. आज जर मी काम जर करत नसती तर इथपर्यंत आली असती का? आणि काम जर करत नसती तर पुरी एवढ्याच्या एवढ्या झाल्या असत्या का? त्यांना जर खायला प्यायला करून नसती घालत तर. हा, त्यांना लहानाच्या मोठ्या करायला कस्ता घ्यावीच लागली असेल ना, तेव्हा ती मला आयता तुकडा देते, त्यात लेकरं माझी. आता काय लोकांना त्याचा पण त्रास होतोय भाऊ बहिणींनो. आता प्रत्येक गोष्टीचा जरी हे त्रास करून घ्यायचं म्हणलं ह्यांनी तर कसं व्हायचं? प्रत्येकच गोष्टीचा जर त्रास करून घेत येत म्हणल्यावर तर काय करायचं आता भाऊ बहिणींनो, तुम्ही सांगा. जाऊन दे, काय नाही बोलत मी जास्त, मला बी नाही बोलूशी वाटत कुणाला. ज्या दिवशी मी टेन्शनमध्ये, आणि नेमकी ज्या दिवशी मी जास्त टेन्शनमध्ये असेल ना त्या दिवशी जर कोणी मला वाईट वक्त जर बोललं ना तर मग मात्र मी मग माझं तोंडाला मी आवर घालू शकत नाही भाऊ बहिणींनो. कारण की ऑलरेडी आधीच मी टेन्शनमध्ये असती आणि त्याच्यात मला आहे ना कोणीतरी जास्त टेन्शन देण्याचा प्रयत्न करतं, त्याच्यामुळं वाईट वक्त माझ्याकडून बोलून घेतं. मी कधी कोणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय देत नाही, आणि जर माझ्या जर कोणी दिला विनाकारण की मग त्याला ही करत असते, बोलत असते मी. नाही तर मला असं बोलण्यात कोणाला इंटरेस्ट नाही, मी विनाकारण तर कोणाला बोलत नाही अजिबात. असं काम आहे तुमच्या पूनमताईचं. काय चुकलं तर सांगा मला. आता एक बाई तर तुम्हाला सांगते की काल तर मी तुम्हाला लाईव्हला सांगितलं, काही बी बोलतात तरी मला भाऊ बहीण म्हणतात की पूनमताई लक्ष देत जाऊ नका. कसं लक्ष देत जाऊ नका म्हणता भाऊ बहिणीनं? मस्त लक्ष नाही दिलं तरी लक्ष केंद्रित होतं आपलं तिकडे काय टायमाला. तरी भरपूर असं टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करते. ए अपूर्वा, त्या उश्या ही गोळा करून नी बरं, चल उश्या नी या गोळा करून.
तिथं ठेवू उशा नेऊन. आणि ही आहे ना गाऊन पण आहे ना, हे करून ठेवू म्हणजे परत त्याला मी. अगं बाई, इथं काय गेलं ग ह्याच्यात? कागद गेला काय? उशीत हे काय कातर ही आणली होती बाहेर त्या उश्यांना हे करायला. चांगलं जरा चकाचक स्वच्छ केलं तेव्हा बरं वाटलं. लय घाण झाल्या मग नाही ती. पहिल्यापासून तुम्ही बघितलं जुन्या बंगल्यात सुद्धा आहे ना आपलं सारवून सुरवून सारवून सुरवून काढू काढू तर नाकात नळ यायचं भाऊ बहिणीनं. पाऊस पाणी आला की वगळून जायचं. तरी इकडं घरात नवीन घरात आल्यापासून सारवानाचा असं ताण वाचलाय माझा, नाही तर वैतागून जीव जायचा. मातीचं घर सारखी खराब व्हायची कपडे चोपडे काही शेणा मातीच्या घरात. आता नाही, आता ते फरशीचं घर आहे तेव्हापासून थोडंसं म्हणजे असे घाण घुण कपडे होत नाही तर जास्त ही असे गोदाड्या घाला. तरी आज गोदाड्या बऱ्याच धुवून टाकल्या, त्या दिवशी 2-3 धुतले. मला तर अवसानच नाही धुवायला, काय सांगायचं, हाय ते बरं आहे. चला बा बहिणीनं, काढलाय व्हिडिओ. काल तर एकच टाकला मी व्हिडिओ. दिवसभर ती दिवसभर काम करत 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 टाकत असते मी व्हिडिओ बरं का. काय टायमाला आहे ना मन नाही लागलं मग नाही टाकत. मन नाही लागलं तरी मी लाईव्हला येत असते. लाईव्हला बोललं ना मग तेवढंच मला बरं वाटतं. तिथं बी 4-2 टकोचे येतात वाईट बोलाय बघा, काय करायचं. ह्या जगात सुखाने जगू देणारे माणसंच नाही ते भावा बहिणीनं.